भरमू अण्णा पाटील राजकारणातील भीष्म पितामह खासदार धनंजय महाडिक वाढदिवसानिमित्त भरमू अण्णा पाटील यांचा सपत्निक सत्कार. चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासामध्ये माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे. कोणतीही सत्ता पद नसताना देखील कार्यकर्त्यांचा गोतावळा सांभाळला आहे. जिल्ह्याच्या राजकारणात भरमू अण्णा पाटील राजकारणातील पितामह भीष्म म्हणून ओळखले जातात, असे प्रतिपादन खासदार धनंजय महाडिक यांनी मजरे कार्वे येथे भरमू अण्णा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी बेळगावचे माजी आमदार परशुराम नंदिहाळी उपस्थित होते.
स्वागत अनिल शिवणगेकर तर प्रास्ताविक मायाप्पा पाटील यांनी केलं. विद्यमान आमदार शिवाजी पाटील व खासदार धनंजय महाडिक यांनी भरमू अण्णा पाटील व पत्नी पार्वती पाटील यांचा वाढदिवसानिमित्त जाहीर सत्कार करण्यात आला. भरमू अण्णा यांनी शिवाजी पाटील यांना अपक्ष म्हणून निवडून आणून आमदार केलं. माझ्या विजयात अण्णांचा व त्यांच्या कुटुंबियांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या विश्वासाला पात्र राहून मी काम करेन. विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. मी आमदार नाही, तुम्हीच आमदार आहात. अण्णांच्या विचारावर चंदगडचा विकास करणार, असे आमदार शिवाजीराव पाटील म्हणाले. वाढदिवसानिमित्त डॉक्टर गणपत पाटील, किसनराव कुराडे यांनी शुभेच्छा दिल्या.
तरी सुद्धा म्हटलं आता करणार ना, करा, मी हजर राहतो. म्हणजे अशा पद्धतीनं हा ठरलेला कार्यक्रम, या कार्यक्रमाचे अध्यक्ष गुरुवर्य नंद्याळी सर, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रामगौडाचे घराणे म्हणून होता बसरग्याचं, रामगौड्याचं, त्या रामगौड्याच्या भावाचा पोरगा मी, जातीवंत शेतकरी, दोघांचे दोघं मुलगे, एकाचा बाबाचे पाटील म्हणून थोरल्याचा रामगौड्याचा तो पोलीस पाटील होता गावचा, आणि मी धाकट्याचा म्हणजे मी शेतकऱ्याचा. माझा बाबा लंगोटी घालायचा, लंगोटी. अशा कुटुंबातला मी माणूस, मी शेती करणारा. पण एक मात्र अध्यक्ष साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब, तुम्हाला एक सांगतो जाहीरपणे, मी माझ्या जीवनात नोकरी करायची नाही हा निर्णय पक्का घेतला, पक्का. नोकरी आली होती, ग्रामसेवकाची नोकरी आली आणि एक शिक्षकाची नोकरी आली मला, म्हणजे मलाच मी चांगल्या तऱ्हेने पास झालो. बेळगाव केंद्राला 89% सातवीला मार्क पडले, 89%, 12वा नंबर आला होता माझा, 12वा नंबर.
तरी सुद्धा शिक्षणाला कुणी जायचं, त्यांनी जायचं का मी जायचं, असं दोघांच्याच एकटा शेती करायचा, एकटा घरात राहायचा. मग तो माझा चुलत भाऊ म्हणाला मी जाणार, म्हटलं तू जा, मी घरी राहतो. असं काय म्हणजे वांदा काय नाही, वाद काय नाही. घरात एकट्याने शेती करावी, एकट्याने शिकायला जावं. तो भाऊ गेला, मग नोकरीवर जातो म्हणून गेला, तो 6 महिने राहिला आणि परत आला, म्हणजे तोही घरात राहिला. मग त्याला ग्रामसेवक केलं त्या माणसाला, त्या माझ्या भावाला, आणि मी शेती करत राहिलो. असं शेती करता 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 ते कुठनं लोकांची कामं करायची, गरीब माणसांची कामं करायची ही सवय लागली, सवय लागली. आणि आमचा एक सत्तू काका म्हणून होता, माझ्या चुलत्याचा खास माणूस, रोज
कार्यक्रमास भाजपा तालुका प्रमुख शांताराम पाटील, गोकुळ माजी संचालक दीपक पाटील, नामदेव पाटील, ज्योतिताई पाटील, रवी बांधिवडेकर, मोहन परब, संतोष तेली, सचिन बल्लाळ, अमित वरपे, राम पाटील, जानबा चव्हाण, तानाजी कागणकर, अमर नाईक, डी. डी. पाटील, अनिरुद्ध केसरकर, अशोक कदम, राजू बोकडे, हेमंत कोलेकर, बसर्गे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सेवा सोसायटी व दूध डेअरीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभासद, ग्रामस्थ व चंदगड विधानसभा मतदारसंघातील विविध मान्यवर उपस्थित होते. संदीप पाटील यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.